यात्रे दिवशी एवढं भयंकर वारं सुटलं होतं ना की असं वाटत होतं की किती मोठा पाऊस येतोय, पण थँकफुली तसं काही झालं नाही. म्हणजे की जे कार्यक्रम होता ना ते सगळं व्यवस्थित पार पडला. पण रात्रीच्या वेळी ना पाऊस पडला होता. त्यानंतर इथं बघा सुकं वेगळं केलं होतं आणि रस्सा वेगळा केला होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ना सगळ्यांना बिर्याणी खायची होती. सो मग त्यासाठी इथं बघा तयारी चालू आहे. तर मी तर नॉनव्हेज खात नाही, सो मग माझ्यासाठी भजी पण आणले होते. त्यानंतर बंटी मामाचं अंगण सगळं गुलालनी भरलं होतं आणि त्यांना बघून ना बुगू खूप जास्त हसत होता. सो मग त्यांनी बुगूच्या अंगावर पण गुलाल टाकला. तर बघा बुगू किती भरलाय. सो मग मम्मी त्याला आंघोळ घालत होती. त्यानंतर ना मला तर बिर्याणीची तयारी करायची होती. मी आणि माझी मामी आम्ही दोघींनी मिळून केली आणि खूप सुंदर आणि छान दिसत होती. तर मला असं वाटत होतं की चुलीवरती मला जमते का नाही. तर मग मामी म्हणले की मी आहे की. सो मग त्यांनी खूप मदत केली. इनफॅक्ट असं बोलायला काही हरकत नाही की त्यांनी सगळं केलं, मी फक्त वरच्यावर सगळं थोडं थोडं काम करत होती. तर असं होतं आजचा व्हिडिओ. मग चला बाय.